नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. आणि आज मी तुम्हाला हे आंब्याचं रोप दाखवत आहे. झाड झालेलं आहे. गेल्या वर्षी मी याला जमिनीत लावलेलं. तीन वर्षापासून हे आंब्याचं रोप बादलीत होतं. कोयीपासून हा आंबा उगवलेला होता. आम-, कोयीपासून आंब्याचं रोप कसं तयार करावं हा व्हिडिओ सुद्धा आहे. आणि ते रोप मी बादलीत लावून ठेवलं होतं तीन वर्षापूर्वपर्यंत. नंतर मी गेल्या वर्षी त्याला जमिनीत लावलं. दोन मेला हा व्हिडिओ मी पुन्हा अपलोड केला आणि त्यानंतर हे रोप तुम्ही पाहताय. आता किती मोठं झालेलं आहे. तर मला वाटलं की जमिनीत लावल्यानंतर याच्यामध्ये काय होईल किंवा येईल का नाही किंवा खराब होईल का, तर हे चांगलं मोठं झालेलं आहे. आणि जी लावताना मेथड वापरली होती ती सक्सेस सुद्धा झालेली आहे. तुम्ही गेल्या वर्षीचा माझा जमिनीत आंब्याचं रोप कसं लावायचं हा व्हिडिओ सुद्धा नक्की पहा. आणि त्यानंतर हे रोप पण चांगलं झालेले आहे. तर उन्हाळ्याच्या दिवसात थोडंसं पाणी रोज याला दिलं जातं. फक्त आता पानं वगैरे उन्हामुळे थोडी करपलेली दिसतील, खराब झालेली दिसतील, पण रोप अगदी सुदृढ झालेलं आहे. आणि त्यामुळे मला सुद्धा तुम्हाला हे दाखवताना आनंद होत आहे. तर तुम्ही सुद्धा उन्हाळ्याच्या दिवसामध्ये असं एखादं आंब्याचं रोप लावलं तर तुमचं सुद्धा पुढच्या वर्षीपर्यंत असं मोठं व्हायला चालू होईल. हे पहा, खालून सुद्धा मस्त अशी सावली याची पडत आहे. आणि त्याचबरोबर आज गार्डनमध्ये कोणकोणती फुलं उमललेली आहेत ते सुद्धा पाहणार आहोत. तर तुमच्याकडे जर असं आंब्याचं रोप आलं असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. मी बरेच व्हिडिओ आंब्याच्या कोयीवरती सुद्धा केलेले आहेत आणि सर्वांनी ते पाहिलेले आहेत. हे ही कोय मी माझ्या गावाकडच्या आंब्याची लावली होती. तर हे रोप आता, हे झाड आता चार वर्षाचं झालेलं आहे आणि माझा असा अंदाज आहे की याला एक दोन वर्षात त्याला आंबे यायला हवेत. म्हणजे बियांपासून जे झाड उगवलं जातं त्याला पाच ते सहा वर्ष लागतात आंबे येण्यासाठी. तर जेव्हा आंबे येतील तेव्हा मी तुम्हाला पुन्हा पुढच्या वर्षीसुद्धा याचे अपडेट देईन आणि आंबे आल्यानंतर सुद्धा मी याचे अपडेट देणार आहे. तर व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला अपडेट येतीलच. आणि हे आता इतकं मोठं झाड झालेलं आहे आणि मला आशा आहे की तुम्ही सुद्धा कोयीपासून एखादं रोप तयार केलं असेल, कारण बऱ्याच लोकांनी कोयीपासून आंब्याचं रोप कसं तयार करायचं हा व्हिडिओ पाहिलेला आहे. आणि त्यामुळे तुमचं सुद्धा झाड किती मोठं झालेलं आहे ते नक्की सांगा. आणि पलीकडे सुद्धा एक छोटंसं रोप आहे, तर त्या झाडाच्या पलीकडे आहे, तर ह्या झाडामुळे त्याची वाढ पण व्यवस्थित होत नाहीये.
पण ठीक आहे, ते आलं आहे मनाने, मी त्याला काही उपटणार नाहीये. तर ह्या झाडाच्या सावलीमुळे त्याची वाढ जास्त होणार नाहीये, पण जेवढं होईल तेवढं ठीक आहे. आणि गार्डनमध्ये दोन तीन तरी आंब्याचे झाडं असावेत, म्हणजे म्हणजे आंब्याची फळधारणा जास्त प्र प्रमाणात होते, म्हणजे परागीभवन जास्त होऊन तुमच्या झाडावरती आंबे जास्त लागतात. हे छोटंसं रोप पलीकडं बियां प कोयीपासून उगून आलेलं आहे, मनानेच आलेलं आहे. याला सुद्धा तीन चार वर्ष झालेली आहेत. तर गार्डनमध्ये आज काही फुलं उमललेली आहेत, ते सुद्धा पाहूयात. तर हे चिनी गुलाब आहे, खूप सुंदर कलरचे फुलं आहेत हे आणि खूप वर्ष झालं माझ्याकडे हे फुलं येतात. उन्हाळ्याच्या दिवसात खूप सुंदर फुलं येतात, दोन तीन कलर आहेत. तर गार्डनची शोभा वाढवण्यासाठी खूप सुंदर दिसतात हे गार्डनमध्ये फुलं. वास वगैरे काही नसतो, एकच दिवस याचं आयुष्य असतं. आणि अजून एक दुसरं पण फुलं आलेलं आहे, ते पिवळं आहे, कटिंगपासून त्याची ग्रोथ केलेली आहे. आणि गुलाब सुद्धा एक छान आलेला आहे, ते सुद्धा पाहूयात. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.